अनिल देशमुखांचं डोकं फिरलंय, समित कदम प्रचंड संतापले, पहिल्यांदाच प्रतिक्रिया व्यक्त करत केला मोठा दावा. गेल्या 2 दिवसांपासून राज्यातील राजकारणात समित कदम हे नाव सातत्यानं चर्चेत असल्याचं पाहायला मिळतंय. ईडीच्या कारवाईपासून वाचवण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी यांचा प्रस्ताव घेऊन समित कदम हे माझ्याकडे आले होते, असा दावा अनिल देशमुखांनी केला आहे. आणि यानंतर अनिल देशमुख आणि समित कदम आणि देवेंद्र फडणवीसांचे घरगुती संबंध असल्याचा दावा केला आहे. आता यावर समित कदम यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. अनिल देशमुखांनी माझे देवेंद्र फडणवीसांसोबत दाखवलेले फोटो जगजाहीर आहेत, ते सतत तेच फोटो दाखवते. यातून देवेंद्र फडणवीसांनी यांना डॅमेज करणं हा उद्देश आहे, असं वक्तव्य समित कदम यांनी केलेलं आहे. नुकतंच त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. मी कालच याबद्दल माझं मत माध्यमांसमोर मांडलेलं आहे. अनिल देशमुख आणि माझे आणि देवेंद्र फडणवीसांसोबतचे असलेले फोटो दाखवले, यात नवीन काहीच नाही आहे. माझे फेसबुक, इंस्टाग्राम यावर जे काही फोटो आहेत तेच फोटो त्यांनी दाखवले. त्यांनी यात काही हेरगिरी केलेली नाही. माझे आणि फडणवीसांचे फोटो जगजाहीर आहेत, अनेक वर्तमानपत्रात आलेले आहेत. 2016पासून माझा जनसुराज्य शक्ती हा आमचा स्वतंत्र पक्ष आहे. मी त्या पक्षाचा राज्याचा अध्यक्ष आहे. आम्ही NDAचे घटक पक्ष झाल्यानंतर पक्षाच्या कामानिमित्त आम्हाला वेगवेगळ्या बैठकीत निमंत्रण दिलं जातं. पंतप्रधान मोदींपासून ते राज्यातील विविध बैठकींसाठी आम्हाला बोलवलं जातं. त्यात फडणवीसांची भेट होते, त्यासोबत इतर पक्षातील नेत्यांची भेट होते. त्यामुळे यात काही मोठं सांगितल्यासारखं मला वाटत नाही. त्यांनी दाखवलेले फोटो हे जगजाहीर आहेत, असंही समित कदम यांनी म्हटलेलं आहे.
मी कालच आपल्या माध्यमांच्या माध्यमातून त्या ठिकाणी माझं जे मत आहे ते त्या ठिकाणी सांगितलं आहे. आज मी बघितलं मगाशी की त्या ठिकाणी देशमुख साहेबांनी TVवरती माझे devendrafadnavis साहेबांचे असलेले फोटो त्या ठिकाणी दाखवले. तर ह्यामध्ये नवीन काय नाही आहे. फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती जे सोशल मीडियावरती माझे फोटो आहेत तेच त्यांनी दाखवले. काय तर फार मोठं डिटेक्टिव्हगिरी गेल्यासारखं काय तो प्रश्न नाही आहे. हे सगळ्या जग जाहीर आहेत, वर्तमानपत्रात आलेले आहेत. गेले 2016पासून जनसुराज्य शक्ती हा आमचा स्वतंत्र पक्ष आहे, मी त्याचा राज्याचा अध्यक्ष आहे. आणि आमचं पक्षाच्या माध्यमातून आम्ही ज्यावेळेला या NDAचे घटक पक्ष झालो त्यावेळेला आम्हाला वेगवेगळ्या विषयांसाठी आम्हाला त्या ठिकाणी बैठकीत आम्हाला सगळीकडे निमंत्रण दिलं जातं. आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदीजींपासनं ते त्या ठिकाणी राज्यात होणाऱ्या विविध बैठकांसाठी आमचं त्या ठिकाणी आम्हाला बोलवलं जातं. त्यामध्ये फडणवीस साहेबांची भेट होते, इतर सर्वच पक्षाच्या नेत्यांची भेट होते. त्यामध्ये असं काय तर फार मोठं सांगितल्यासारखं काय मला वाटत नाही आहे की ज्या गोष्टीला फार मोठी चर्चा करणं आणि त्या बाबतीत सारखं सांगणं असं काय फार मोठा विषय मला तो वाटत नाही आहे. आणि फोटो हे काय सगळे जग जाहीर आहेत. आणि SANGLI मिरजेत काय राज्यामध्ये मी एका घटक पक्षाचा राज्याचा अध्यक्ष आहे, त्यामुळं मला ह्या राज्यामधले सगळे राजकीय नेते ओळखतात.
आदरणीय देशमुख साहेब त्या ठिकाणी विसरलेले आहेत. ते अन्न नागरिक पुरवठा मंत्री असतानापासून माझी त्यांची ओळख आहे. देवेंद्रजी फडणवीसांची माझी नंतर ओळख झालेली आहे, ज्यावेळेला या राज्यामध्ये आम्ही त्यांच्यामध्ये घटक पक्ष म्हणून सामील झालो त्यावेळेला. त्याच्या आधीपासून या देशमुख साहेबांची माझी ओळख आहे आणि त्यामुळेच त्यांनी मला बोलवलं की बाबा तुझं कायमच आम्ही टीव्हीवरती आणि वर्तमानपत्रात बघतो की तू दिल्लीला ह्या आदरणीय अमितभाई शहांना भेटता, त्यांच्याशी तुमचे संबंध आहात, त्यानंतर पंतप्रधानांच्या बैठकीमध्ये तुम्ही असतात, त्याबरोबर ह्या राज्याच्या ह्या सगळ्या बैठकीमध्ये तुम्ही असतात, देवेंद्रजींबरोबर आपण दिसतात, भाजप आणि इतर पक्षाच्या सर्व नेत्यांबरोबर आपण दिसतात. त्यामुळे मला त्या ठिकाणी वाटलं की तुमच्याशी मला हे संवाद करून काय मदत होण्यासारखा असेल तर हा त्यांनी सांगितलेला विषय होता. त्यामुळं त्यामध्ये त्यांनी ते सारखं सांगणं हे काय मला त्यामध्ये अर्थ आता वाटत नाही आहे. आणि मला आता एवढंच सांगायचं आहे की हे सारखे एकच फोटो दाखवणं आणि त्यावरती चर्चा करणं आणि संबंध आहेत संबंध आहेत सांगणं म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की त्यांचा उद्देश ह्या त्यांच्या बाबतीत काय झालं यापेक्षा 3 वर्षांना हा विषय मांडून की कशा पद्धतीनं त्यांच्या बाबतीत हे चुकीचं झालं हे सांगायच्या दृष्टिकोनातनं त्यांनी हे 3 वर्षांना मांडलेला जो विषय आहे ह्यामध्ये आम्हाला हे उद्देश दिसतोय की ह्यामध्ये फक्त आणि फक्त देवेंद्रजी फडणवीस ह्यांना कसं इलेक्शनच्या आधी डॅमेज करता येईल ह्याचा प्रयत्न मला निश्चितरित्या यातनं दिसतोय. दुसरा मला काय आता त्यातनं अर्थ वाटत नाही आहे. आणि आता हा विषय रटाळा झाला, सारखं तीच चर्चा तीच चर्चा. आता अनिल देशमुखांचं डोकं फिरलं ह्याच्या पलीकडे मला बोलायला काही शब्द नाही आहेत.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.